नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
हलकर्णी येथील अथर्व inter trade private limited Kolhapur leased दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आपल्या कार्यक्षेत्राचा विस्तार करत आजरा शहरात तसेच गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं नव्याने दोन शेतीगट कार्यालय सुरू करण्यात आले आहेत, अशी माहिती दौलत अथर्वचे मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी दिली. या नव्या दोन शेतीगट कार्यालयाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 6 जून रोजी हलकर्णी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौभाग्यवती योगिता सुमित संगाज, वीरशैव सहकारी बँकेच्या संचालिका श्वेता सदानंद हत्तरगी, कडलगे ग्रामपंचायत सरपंच आनंदा जाधव यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली दौलत अथर्वची यशस्वी वाटचाल सुरू आहे. येणाऱ्या हंगामात जास्तीत जास्त ऊस गाळपासाठी आणण्यासाठी दौलत अथर्व प्रशासन प्रयत्न करणार असल्याचं दौलत अथर्वचे HR Ashru लाड यांनी यावेळी सांगितलं. स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर थेट संपर्क होऊन ऊस उत्पादन तसेच संबंधित काही अडचणी करता सोपं जावं याकरता या नव्या दोन शेतीगट कार्यालयांची उभारणी चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. ऊस लागवडीत आधुनिक पद्धतीचा वापर, खत व्यवस्थापन, पाण्याचं शास्त्रशुद्ध नियोजन आणि ऊस पिकावर अनेक पडणाऱ्या कीटक रोगांचा नाश करण्यासाठी माहिती देणार असून या शेतीगट कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणी समजावून घेऊन त्या सोडवणार असल्याचं मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी सांगितलं. या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर गंगाधर भस्कोटी, संदीप नाथबुवा, उत्तम एनेचवंडी, भीमराव मायान्नवर, विनायक पाटील, राजू टोनपे, भाऊसाहेब काळूजी, रविराज गवळी, युवराज पाटील, राजू गोरले, फुलाजी खैरे, पंपू इंचनाळकर, भरमा पाटील, सुहास पाटील, मनोहर इंगळे, दत्ता पाटील, सुनील नांगनुरे, ईद मुबारक नाईकवाडे, अशोक गुरव, ज्योतिर्लिंग शिंदे, दुंडप्पा घोळनावर, अशोक पाटील, मल्लप्पा पाटील, प्रकाश मूर्ती, दौलत अथर्वचे PRO Dayanand Devan, Vishwanath Ovalkar, Rajesh Navkudkar, Imtiaz Khedkar, Ashok Desai, Prabhakar Desai आदी उपस्थित होते.